आवाज येतोय, ताईना आवाज मोठा लागतो. नमस्कार. नमस्कार. वा वा, ठीक आहे. चैतन्य सोशल वेलफेअर फाउंडेशन मुंबई आयोजित आजचा शैक्षणिक साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो आता चैतन्य सरांच्या, प्रथमेश सरांच्या तोंडातून आलं की हा या शैक्षणिक वर्षातला शेवटचा कार्यक्रम आहे. खरं तर गेल्या वर्षी पण सरांनी आम्हाला या शाळेत येण्यासाठी पवार सर निमंत्रित केलं होतं, मात्र काही कारणामुळे येऊ शकलेलो नाही आम्ही. यावर्षी सरांचा फोन झाल्यानंतर ठरवलंच होतं की यंदा जायचंच आहे आणि बघून येऊया. काम सगळेच लोक करत असतात. गेले जवळजवळ मला आता तेवीस ते चोवीस वर्ष झाली या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक लोकांसोबत, अनेक संस्थांसोबत जी मंडळी आपल्याला काम करत असतात त्यांना शाळेपर्यंत आणण्याचं काम आम्ही करत असतो. मात्र चैतन्य सोशल वेलफेअर फाउंडेशन गेल्या वर्षी संपर्कात आले. फक्त आमची पवार सर नाखरे शाळा स्वामी स्वरूपानंदांपासून तीन किलोमीटर आहे, तिथे डिजिटलायझेशन केलं होतं आमच्या शाळेचं. आणि यावर्षी सरांनी प्रस्ताव ठेवला होता की आपल्याला जवळजवळ पाचशे किट करायचे आहेत. तर आमच्या त्या विभागातल्या अठरा शाळा घेतल्या होत्या आणि जवळजवळ सहाशे मुलं, सॉरी एकवीस शाळा घेतल्या होत्या. आमच्याकडे सहाशे मुलांचं काउंटिंग होतं, पण मला वाटतं सातशे साडेसातशे क्रॉस करून पालक आणि विद्यार्थी सगळ्या त्या मोठ्या हॉलमध्ये आपण एकत्र जमलो होतो. तुम्हाला छोटंसं सांगतो फक्त, आम्ही जेव्हा इथे आतमध्ये यायला वळलो तेव्हा दिसते ते वाडा चौतीस किलोमीटर की छत्तीस होतं, वाडा छत्तीस किलोमीटर. थोडं किलोमीटर पुढे आल्यानंतर मी माझ्या चुलत भावाला फोन केला, अरे म्हटलं जरा निघालो आम्ही वहिनीच्या गावी जातोय. इथे पुंडलिक पाटील म्हणून मला वाटतं आसपास शेजारी आहेत, तिथल्या त्यांच्या घरातल्या आमच्या वहिनी आहेत आणि त्याचं वाडाला लग्न झालं होतं गेले पंधरा सोळा वर्षापूर्वी. वाडाला जात आहे म्हटलं का रे असं तो म्हटलं. म्हटलं नाही जरा चैतन्य फाउंडेशनचं जे काम आहे ना त्यांचं शैक्षणिक साहित्य वाटप आहे. चैतन्य फाउंडेशन म्हटल्यानंतर चैतन्य फाउंडेशन पण प्रथमेश सर, दीपाली मॅडम, म्हटलं तुला कसं काय माहीत आहे? मला माहीत आहे, गेले सहा सात वर्ष ते मला सातत्याने त्या ठिकाणी जातात आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करत असतात. म्हणजे तुम्ही पण आता तेच सांगितलं की सहा वर्ष इथे झाली, याचा अर्थ चैतन्याचं काम हे खूप जे केलेलं आहे ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त आमची वहिनी इथली आहे, तो फक्त लग्नाच्या वेळी आला असेल किंवा अधेमध्ये जात येत असतं. तर विद्यार्थ्यांसाठी तुमची मला वाटतं मोठी शाळा आहे सहावी ते दहावी. आता आदरणीय मराठे मॅडम तुम्हाला म्हणाल्या की तेच आहे, शिक्षण हाच बदलाचा पाया आहे आणि त्याला हातभार लावणारी ही सगळी मंडळी आहेत. यावर्षी आपल्या सगळ्यांपर्यंत येताना खरं तर आदरणीय दीपाली मॅडम यांना देखील कौटुंबिक प्रॉब्लेम्स आले आणि ते खूप टोकाचे प्रॉब्लेम्स होते. जसं आता मनीषाताई म्हणाल्या की या सगळ्यांपाठीमागे जे हात आहेत त्याच्यामध्ये याचा जो महत्त्वाचा दुवा आहे तो आदरणीय प्रथमेश तेंडुलकर आणि आदरणीय दीपालीताई तेंडुलकर मॅडम हे नक्कीच त्यामध्ये आहेत. तुमच्या सगळ्यांचं काम बघून आमच्यासारख्या सर्वसामान्य शिक्षकांना देखील खूप आनंद वाटला. आपण हे सर्व शाळांसाठी करत आहात. विशेषतः आता ही तर वाड्यावरची शाळा आहे, आमच्या जिल्हा परिषदच्या ग्रामीण शाळा आहेत, या सगळ्या शाळा टिकवण्यासाठी मी नेहमीच म्हणतो की अशासारख्या लोकांचं खूप आपल्याला सहकार्य लागत असतं. आम्ही शिक्षकांनी आणि तुम्ही भविष्यात विद्यार्थ्यांनी देखील या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून जसं देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे असं म्हटलं जातं. तर त्यासाठी देखील आपल्या सर्वांची मदत काहीतरी भविष्यात लाभावी अशा सर्वांना विनंती करतो. संपूर्ण चैतन्य फाउंडेशनच्या परिवाराला धन्यवाद देतो, सर्वांना दीर्घायुष्य चिंतितो आणि मी या ठिकाणी थांबतो.